नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय चर्चा घेऊन आलोय म्हणजे छगन भुजबळ आणि अजित पवार यांच्यामध्ये जो दुरावा निर्माण झालेला आहे हा कार्य दुरावा, म्हणजे एवढी संगत, एवढी चांगले जोडीदार असलेल्या मध्ये दुरावा निर्माण झाला तर तोच कार्य दुरावा कशामुळे दुरावा निर्माण झाला तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. चॅनल सबस्क्राईब केला तर आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील, नवनवीन व्हिडिओ बघता येतील, त्यासाठी चॅनल आपण सबस्क्राईब करावा ही पुन्हा एकदा आपल्याला विनंती. तर चला चर्चेला सुरुवात करूया. तर चर्चेचं कारण ही तसंच आहे आणि चर्चा म्हणजे आ सध्या छगन भुजबळ हे प्रखर असे नाराज आहेत. छगन भुजबळांचं नेतृत्व हे महाराष्ट्राला ओबीसी नेत्यांना मान्य. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला त्या अगोदर आपण बघूया पाठीमागच्या काळामध्ये छगन भुजबळ यांना जरांगे पाटील यांचे जे वार येत होते सरकारच्या विरोधात, देवेंद्र फडणवीसच्या विरोधात, त्या विरोधात छगन भुजबळ यांना अजित पवार, एकनाथ शिंदे आणि फडणवीस या सरकारने उभं केलं. फडणवीस ह्यांच्या जरांगेंच्या विरोधात छगन भुजबळ वारंवार बोलत होते. मरा मराठ्यांचा रोष निर्माण झाला तो छगन भुजबळ यांच्यावरतीच. आणि त्यानंतर निवडणुका झाल्या, भरपूर मोठा असं मॅन्डेट महायुतीला मिळालं, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी झाला आणि मंत्रिमंडळ विस्तारही झाला, परंतु छगन भुजबळ यांना सपशेल डावललं गेलं. त्यातच काल अजित पवार देखील म्हणले की ज्येष्ठांना डावलून आपण तरुणांना संधी दिलेली आहे. त्यावर छगन भुजबळ देखील म्हणलेत की तरुणांना संधी द्यायची होती तर मला विधानसभेचं तिकीटच दिलं कशाला. म्हणजे असं अनेक वार प्रतिवार, हल्ले प्रतिहल्ले सुरू झालेले आहेत. त्यातच ओबीसी नेते प्रकाश शेंडगे, म्हणजे ओबीसी जो पक्ष निर्माण झालेला आहे त्याचे नेते प्रकाश शेंडगे आणि ओबीसी सगळ्या नेत्यांनी छगन भुजबळ यांची भेट घेतलेली आहे. आणि या भेटीमध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये बहुसंख्येने ओबीसी जरी असले तरी देखील छगन भुजबळांना का घेतलं नाही, छगन भुजबळांना घ्यायला पाहिजे होतं, आम्ही सगळे भुजबळ साहेबांच्या पाठीशी आहे, असं प्रकाश शेंडगे यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर प्रकाश शेंडगे असंही म्हणले की सगळे गाव आहे मामाचं पण एक नाही कामाचा, असं म्हणजे परिस्थिती. म्हणजे आर मंत्रिमंडळामध्ये सगळ्यात जास्त ओबीसी आहेत पण एकही कामाचा नाही, जो कामाचा होता त्याला बाजूला काढलेला आहे असं प्रकाश शेंडगे यांनी ठणकावून सांगितलेलं आहे. आणि त्यावर देखील अजित पवार गटाची प्रतिक्रिया आलेली आहे. हे सगळं असताना देखील अजित पवार यांनी जाणीवपूर्वक छगन भुजबळांना का बाजूला ठेवलं, तर <clears throat> Maratha समाज हा छगन भुजबळांवरती नाराज होता. छगन भुजबळ आमच्या आरक्षणाला विरोध करतायत असं अजित मराठा समाजाला नेहमी वाटत होतं. आणि जर छगन भुजबळ यांना सत्तेच्या बाहेर ठेवलं तर मराठा समाज हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटावरती खुश होईल असं अजित पवारांचं एकंदरीत म्हणणं आहे. त्यामुळे छगन भुजबळ यांना बाजूला ठेवलं. त्याच्या अगोदर देखील ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र होतं एकोणीसशे नव्याण्णव पासून, त्यावेळेस छगन भुजबळ यांना महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्री करण्यात आलं, गृहमंत्री करण्यात आलं. शरद पवारांनी त्यांना अनेक पदं दिली. भुजबळ हे उपमुख्यमंत्री असताना भुजबळांना बाजूला सारून अजित पवार हे महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्री पद घेतलं होतं. तर महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्री पद होताना छगन भुजबळ हे पद सोडत नव्हते, परंतु अजित पवारांनी सगळे आमदार आपल्या पाठीशी घेऊन छगन भुजबळ यांना बाजूला केलं होतं. त्याचबरोबर छगन भुजबळ हे मोठे नेते आहेत आणि अजित जर अजून त्यांचा जनाधार वाढला तर अजित पवार यांची डोकेदुखी वाढेल, भाजपची डोकेदुखी वाढेल, म्हणून अजित पवार यांनी त्यांना बाजूला केलेलं आहे. तसंच छगन भुजबळ यांना मोठं होऊ द्यायचं नाही असं एकंदरीत अजित पवार यांचं मत आहे. आणि अशी जी काय कारणं आहेत म्हणजे अजित पवार यांना छगन भुजबळ कायमस्वरूपी खटकत आलेले आहेत, परंतु ज्यावेळेस शरद पवारांकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घेऊन गेले तर त्याचं कारण असं की एक तृतीयांश आमदार एका बाजूला लागतात, म्हणूनच ऍडजस्टमेंट म्हणून छगन भुजबळांना तिकडे घेऊन गेले आणि त्यांना अडीच वर्ष मंत्रीपद देखील दिलं. म्हणजे अडीच जर घेऊन गेलो आणि मंत्रीपद नाही दिलं तर पुन्हा ते सात आठ आमदार घेऊन आले तर अजित पवारांचे आमदार अपात्र होतील. या कारणाने म्हणजे छगन भुजबळ यांचा सगळ्याच गोष्टींमध्ये पुरेपूर वापर करून घेतलेला आहे आणि हा वापर संपला की छगन भुजबळ यांना सोडून दिलेला आहे. आज छगन भुजबळ हे कुठेही जाऊ शकतात का नाही, म्हणजे त्यांचं असं गणित चाललेलं आहे की दहा पंधरा आमदार घेऊन शरद पवार गटात जायचं चाललेलं आहे, परंतु त्यांना जाण्यासाठी देखील तंबी आहे, त्यांच्यावर देखील बंदी आहे. जर गेले तर पुन्हा जेलमध्ये टाकतील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर छगन भुजबळ देखील काय कच्च्या गुरुचं चेले नाही अशी एकंदरीत परिस्थिती. छगन भुजबळ यांनी आता ओबीसी नेत्यांची, सर्व महाराष्ट्रातले ओबीसी नेते यांची बैठक बोलवलेली आहे आणि या बैठकीमध्ये निर्णय घेणार आहेत. अजून ते चार दोन दिवस फिरतील, महाराष्ट्रभर फिरतील, मिटिंगा घेतील आणि निर्णय घेतील. परंतु छगन भुजबळ शरद पवार गटाकडे जाणं हे सुद्धा भारतीय जनता पक्ष आणि अजित पवार गट आणि एकनाथ शिंदे गटासाठी डोकंदुखी ठरणार आहे. परंतु आता ह्या लोकांना काही फरक नाही, कारण की पाच वर्ष तर आता कुठल्या निवडणुका नाहीत, म्हणजे छोट्या मोठ्या निवडणुका काय इकडे तिकडे गेल्याने काही फरक पडत नाही. पण महत्वाचे जिथं कायदे बनतात ते लोकसभा आणि विधानसभा ह्या दोन निवडणुका महत्वाच्या आहेत. आणि दोन्ही निवडणुकीमध्ये फक्त छगन भुजबळ यांचा वापर झाला, वापर करून घेतला गेला. आणि छगन भुजबळ यांची गरज म्हणजे विधानसभा आणि लोकसभा दोनच इलेक्शनला लागणार आहे, म्हणून <clears throat> पाच वर्षे छगन भुजबळांना देखील काम करणं कठीण आहे. आणि भारतीय जनता पक्षाचा आणि अजित पवार गटाचा देखील प्रयत्न आहेत की भुजबळ कुठं जाऊ नये, परंतु भुजबळांना काही द्यायचं देखील नाही, असंच लोंबकळत ठेवायचे असं परिस्थिती आहे. परंतु भुजबळ हे अजित पवार गटाला धक्काच देतील आणि शरद पवार गटामध्ये प्रवेश करतील, एकंदरीत असं चित्र आहे. परंतु एकंदरीत एवढंच की छगन भुजबळ यांची सध्या तरी अजित पवारांनी कोंडी करून ठेवलेली आहे आणि नेहमीच अजित पवारांना छगन भुजबळ हे खटकत होते, त्यामुळेच छगन भुजबळांची एकंदरीत अशी कोंडी करून ठेवलेली आहे. बघूया आता पुढील काळामध्ये छगन भुजबळ काय करतील, कुठं जातील, येणाऱ्या काळातच आपल्याला कळल. तर आज एवढंच. आणि ह्या अशा गोष्टींमुळेच म्हणजे छगन भुजबळ आणि अजित पवार यांच्यामुळे कशा यांच्यामध्ये कसा प्रकारे दुरावा निर्माण झाला आणि तो दुरावा अगदी टोकाच्या भूमिकेकडे गेला. कालच आपण पाहिलं की छगन भुजबळ यांनी प्रखर अशी तिखट अशा शब्दात आपली प्रतिक्रिया नोंदवलेली आहे. छगन भुजबळ यांनी म्हण सांगितलेलं आहे की माझा वापर करून घेतला, ज्येष्ठांना संधी द्यायची होती तर मला विधानसभेवरती का घेतलं, तिकीट दिलं, लोकसभेला देतो म्हणले तर का दिलं नाही, म्हणजे असं अनेक वेळा अनेक प्रश्न त्यांनी अजित पवारांना विचारला आणि अजित पवारांनी देखील उत्तर दिलं. म्हणजे एकंदरीत त्या दोघांमध्ये खटकाखटकी सुरू झालेली आहे, म्हणजे हा दुरावा निर्माण पूर्णपणे झालेला आहे. तर बघूया आता पुढं अजून किती दुरावा निर्माण होतोय. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.